हॅलो फ्रेंड्स, Shivkitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहे. थोडा संडे तर टाईम पण होता, तर यासाठी मी शेंगा धुवून या अशा कापून घेतलेल्या आहे. त्याचे सगळ्या साईडचे असे साल काढून घ्यायचे आणि थोडं पाणी टाकून हे शिजून घ्यायचे. मीठ टाकायचं त्याच्यात चव यायला. 7-8 मिनटं लागतात त्याला शिजायला. मग सॉफ्ट असं झालं का दाबून पाहायचं, साईडला ठेवून आपण आता मसाल्याची तयारी करणार आहोत. तर यासाठी मी 2 कांदे गॅसवर अशा प्रकारे भाजून घेतलेले आहे. सगळ्या साईडनी भाजून घ्यायचेत आणि बाकीचा मसाला असा एका ताटामध्ये आपण काढून घेतलेला आहे. तर यासाठी ही खसखस घ्यायची थोडी, खोबरं, मिरची, लसूण, अद्रक, धने घ्यायचे, हरभऱ्याची डाळ आणि कांदा आणि आपण घरी जो काळा मसाला बनवतो तो 2 चमचे. आता हा मसाला सगळा भाजून घ्यायचा आहे थोडं थोडं तेलात. आपण खोबऱ्याला जास्त तेल नाही लागत. बाकी सगळं साहित्य आपण तेल टाकून भाजून घेणार आहोत. मिरची आणि लसूण चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी हा भाजलेला कांदा थोडासा आपण तेलात परतून घेणार आहोत. आणि याच कांद्यात आपण खसखस टाकायची आहे ती, मग ती अशी उडणार नाही, नाहीतर डायरेक्ट पॅनमध्ये टाकली नुसती तर ती उडते. तर आता आपण हा मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर खोबरं आणि डाळ पहिले काढून घ्यायची आहे. थोडं पाणी टाकून याची मिक्स पेस्ट करायची आणि आता नंतर बाकीचा सगळा मसाला टाकून याची एक वेगळी पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मसाले रेडी आहेत. तर आपण आता फोडणी देऊन घेऊया. कढईत तेल टाकून हा काळा मसाला पहिले टाकायचा, हा चांगला परतून घ्यायचा आहे. यात त्या शिजलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकायच्यात. 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे आणि नंतर यात पाणी ॲड करायचं आहे. जे आपण शेवग्याच्या शेंगा पहिले शिजवून घेतल्या होत्या ते पाणी फेकून न देता ते यात ॲड करायचं आहे. आणि मग त्या पाण्याला उकळी आल्यावर ती जी दुसरी पेस्ट होती खोबऱ्याची आणि डाळीची ती याच्यात टाकायची आहे.
आणि 1-2 मिनटं शिजवून घ्यायची भाजी. तर अशा प्रकारे भाजी ही रेडी आहे. Thank you.